वस्त्रोद्योग मंत्री यांनी सोलापूर अक्कलकोट रोड MIDCतील यंत्रमाग कारखान्यांना दिली भेट. महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री मान्य श्री संजय सावकारे यांनी सोलापूर अक्कलकोट रोड MIDCतील चादर टेरी टॉवेल यंत्रमाग कारखान्याला सदिच्छा भेट देऊन यंत्रमाग व्यवसायाची माहिती जाणून घेतली. महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री मान्य श्री संजय सावकारे यांनी सोलापूर अक्कलकोट रोड MIDCतील चादर टेरी टॉवेल यंत्रमाग कारखान्याला सदिच्छा भेट देऊन यंत्रमाग व्यवसायाची माहिती जाणून घेतली. सदर प्रसंगी वस्त्रोद्योग प्रादेशिक उपायुक्त श्रीमती उज्ज्वला पळसकर, RDDचे अधिकारी शिवानंद भरमा, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, सचिव राजीव राठी, सहसचिव मल्लिकार्जुन कमटम, खजिनदार अंबादास बिंगी, नारायण आडकी, BTRAचे अमर पाटील उपस्थित होते. मयूर इंडस्ट्री, अरविंद बोंबड्याल, पवन बोंबड्याल यांचे चादर कारखाना, गड्डम उद्योग, सिद्धेश्वर गड्डम, लक्ष्मीकांत गड्डम यांचे टेरी टॉवेल कारखाना या दोन्ही कारखान्यात सदिच्छा भेट देऊन तेथे तयार होणारे चादर व टेरी टॉवेल उत्पादनाची पाहणी करून सविस्तर माहिती घेतली. यावेळी यंत्रमाग संघाकडून माननीय वस्त्रोद्योग मंत्री महोदयांना नॅपकिन बुके व टॉवेल देऊन सत्कार व स्वागत करण्यात आले. यावेळी मिनी टेक्स्टाईल पार्क, सोलार प्रोजेक्टरला 50% अनुदान, वस्त्रोद्योग धोरणात सोलापूरच्या झोनमध्ये बदल, व्याजदर सवलत, अक्कलकोट रोड MIDC CETP आयात मालाला आळा बसविणेबाबत इतर अन्य अडीअडचणीबाबतीत चर्चा करण्यात आली. तसेच राज्यस्तरीय यंत्रमाग धारकांच्या संघटनेच्या प्रतिनिधींची मुंबई येथे बैठक आयोजित करावी अशी विनंती मंत्री महोदयांना केली असता बैठक घेण्याबाबत आश्वासन दिले.